आणि वरून इथे इंटरनेट काय चालत नाही आहे. जसं लास्ट टाइम वॉर चालू झालेले आहे तर त्यांचं नेटच चालत नव्हतं. तसं आता असे बोलतात की डॉलरचा रेट कमी जास्त होता, त्याच्यामुळे यांनी बोलतात नेट जाम करून ठेवला आहे बोलते.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि रात्रीच्या आता 1 वाजल्यात, अनलोडिंग चालू आहे. आणि मित्रांनो, माझा वॉच होता 12 ते 4. आता इथे आल्यानंतर समजतं की माझा वॉच आहे 8 ते 12. आणि वरून इथे इंटरनेट काय चालत नाही आहे. जसं लास्ट टाइम वॉर चालू झालेले आहे तर त्यांचं नेटच चालत नव्हतं. तसं आता असे बोलतात की डॉलरचा रेट कमी जास्त होता, त्याच्यामुळे यांनी बोलतात नेट जाम करून ठेवला आहे बोलते. त्याच्यामुळे मित्रांनो, मला तर असं वाटतं की आजपासून हा आपला लास्टचा कदाचित डेली ब्लॉग असेल. याच्यानंतर डेली ब्लॉग येणे मुश्किल असेल, कारण नेटच नाही चालत म्हणून ब्लॉग अपलोड करायला मला नेट नाही भेटणार आहे. तर बघू आता नेट येईल तेव्हा काय होईल तेव्हा होईल, नाहीतर मग डेली ब्लॉग मी सध्या तरी बंद म्हणजे बंदच होतील, कारण नंतर पेंडिंग राहिले तर नंतर ते असं होईल की मी घरी येईल तरी हे ब्लॉग चालूच राहतील. म्हणून विचार करतोय की आता ब्लॉग सध्या हा लास्टचा ब्लॉग करून नंतर स्टॉप करावा. बघू आता नेटचा काय, कारण असं आहे की दुबईला जाईल तेव्हाच काय नेट भेटेल, इथे काय नेट चालतच नाही आहे मित्रांनो. आणि वरून माझा सिम कार्डचा प्रॉब्लेम, अजून प्रॉब्लेमच प्रॉब्लेम. बघू आता काय होतं ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. मित्रांनो, ॲक्च्युली मित्रांनो, आज पूर्ण असा दिवस होता की पूर्ण झोपून काढला आहे मी आणि मला ब्लॉग बनवायला काय नीटचं भेटलं नाही. कारण का सकाळी, सॉरी, दुपारी 12 वाजता येऊन झोपलोय वॉचवर ना, तर डायरेक्ट आता उठला. किती वाजता? 7:30 वाजता. आणि आता जेवलोय वगैरे लगेच आणि चाललोय पुन्हा वॉचवरती. मग आज काय वॉच मला, सॉरी, ब्लॉग बनवायला नीटचं काही भेटलं नाही. आणि असं आहे की इथे आता नेटवर्कसुद्धा गेला आहे. काल माझ्या सिम कार्डचा प्रॉब्लेम झाला आहे आणि आज इथे म्हणजे इराणचं नेटवर्क गेलं आहे पूर्णपणे. बोलतात की इथे डॉलर काय वर खाली झाल्यात, त्याच्यामुळे यांनी नेटवर्क जाम करून ठेवलं आहे. एकाच दिवशी दोन दोन मित्रांनो पनवती लागल्यात. काय माहिती ना कोणाची नजर लागलाय, काय लागलाय ते यार. आता काय तरी दुबईला जाईल तेव्हाच नेटवर्क. कालपासून फॅमिलीशी कॉन्टॅक्ट तुटलेला, आज तर जरा नेटवर्कच गेलाय, म्हणून अजूनच कॉन्टॅक्ट तुटलाय. तर बघू आता काय होते ते पुढे पुढे. आता तर चाललोय सेलिंगवरती, आम्ही चाललो शायद हंब्रिया पोर्टला चाललेत रेफर लोड करून. बघू आता काय ते. चला तर इंजिन रूममध्ये जाऊन डायरेक्ट भेटूया आता, कारण आता माझा वॉच सुद्धा चेंज झाला 8 ते 12. चला डायरेक्ट आता इंजिन रूममध्ये.
चला तर मित्रांनो, जस्ट वॉचवरून आलाय 12 वाजता, फ्रेश वगैरे झालोय आणि आलोय. भूक लागली होती म्हणून काहीतरी खाण्यासाठी, तर भात होता, त्याच्यामध्ये अंडा मिक्स करून खात आहे आता. ते खाल्ल्यानंतर मग काय जाऊन डायरेक्ट झोपायचं, कारण पुन्हा सकाळी आपला 8 वाजता वॉच आहे. आणि वरून असं वाटलेलं की अबू मुसा आल्यानंतर नेटवर्क येईल, पण अबू मुसा आलाय तरी नेटवर्क काय नाही आहे. म्हणजे आता डायरेक्ट दुबईला जाऊनच काय होईल ते होईल. बघू आता काय होते ते, कारण रेफर कंटेनर केला का पटापट सेलिंग होते. आता काय नाही, पटापट खातोय आणि जाऊन झोपतोय. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.